अवघ्या काही सेकंदात संपलं सर्व, गेले सर्व, अगदी कायमचेच. कुणाचा तरी मुलगा होता, कुणाची आई, कुणाचा भाऊ होता, कुणाची बहीण होती, जाऊबाई होती, दाजी, सासूबाई, नणंद, बालपणीचा मित्र आणि अगदी अगदी नवीन आत्ता ओळख झालेला शेजारी सुद्धा होता. अहमदाबादच्या विमान अपघाताचं हे फक्त प्रातिनिधिक उदाहरण आहे. इकडे मिनटा मिनटाला माणूस जग सोडतोय, ओळखीचे नाहीसे होतात, आता ते पुन्हा येणार नाहीयेत. तुम्ही कितीही बेंबीच्या देठापासून ओरडलात, रडलात, विव्हळलात तरीही नाही, कारण अस्तित्वच संपलंय त्यांचं आता. आणि आता आता ते गेल्यावर खऱ्या अर्थाने तुम्हाला त्यांचं अस्तित्व जाणवायला लागलंय. पण आता तुम्ही किती मोठ्याने रडताय हे बघायला ते नाहीच आहेत. नातेवाईकांच्या गर्दीत रडक्या चेहऱ्यांपुढे आता तुम्ही कितीही हुंदके देऊन त्यांच्या आठवणी काढल्यात तरीही त्यापैकी 1% आठवण सुद्धा त्यांच्यापर्यंत पोहोचणार नाहीये. बाप फाटक्या धोत्रात कॉलेजला भेटायला आला होता, आठवतंय का? तेव्हा त्याची मित्रांना घरगडी म्हणून तू ओळख करून दिली होतीस, तेव्हा दुःख झालं नव्हतं ना? मग आता लोकांसमोर बोंब मारून रडण्याची गरज काय आहे? काही सासूबाई कशाही असल्या तरी त्यांनी नेहमी मला कामात मदतच केली असं सांगून केविलवाणा चेहरा करण्यात आता अर्थ नाहीच आहे. बहिणीसाठी आता बायकोला घेता तशी कितीही महागडी साडी घ्या, पण तिला आता थोडीच ते समाधान मिळणार आहे. भावाने खूप केलं माझ्यासाठी. आईबाप गेले तेव्हापासून, म्हणजे माझ्या नोकरीपासून लग्नापर्यंत त्यानेच पुढे होऊन सगळी धावपळ केली. हे आणि असले असंख्य प्रसंग मनात आणून भावाच्या प्रेतासमोर बसून तुम्ही कितीही मनात धुसमुसलात तरी ते थोडीच आता भावाच्या कानापर्यंत जाणार आहे. ऑलरेडी तो गेलाय, तुमच्या काही कडू आठवणी सोबत घेऊन गेलाय आणि हे आठवून तुम्ही पुन्हा सुन्न होणार. तुमच्या मुलीचा संसार सुखात व्हावा म्हणून आधी सुखात चाललेला दुसरा संसार मोडण्याचा तुम्ही प्रयत्न केलात आणि आता शिल्लक काय राहिलं हे आठवून नंतर स्वतःच्याच नजरेला नजर मिळवण्याची हिंमत राहणार नाही. सुनेकडून हुंड्यात जमा केलेल्या महागड्या गाड्या आता चालवायला कुणीच उरलं नाहीये हे समजल्यावर एवढ्या लेट पश्चाताप करून उपयोग काय होणार आहे? ते, ती किंवा तो माझ्या घराला पाय लावत नाही, मग मीच का नेहमी जायचं कमीपणा घेऊन? हे असले फालतू डायलॉग सिनेमा आणि सिरियल पुरते ऐकायला ठीक वाटतात. नाते जपायची इच्छा असणारे प्रॅक्टिकली मुळात असं कधी वागतच नाही. आणि जर हे जमणार नसेल तर माणसाने जीव सोडल्यानंतर उगाच धावपळ करून दुःख दाखवण्यात कसलाही अर्थ राहत नाही. आम्ही नाही असं म्हणत बापाला सांभाळण्याचा विषय निघाल्यावर अस्वस्थ होणारे सुना आणि मुलं, त्याच्या इस्टेटीत अधिकचा हिस्सा मिळावा म्हणून त्याच्याच दहाव्यानंतर लगेचच जीवाचा किती आटापिटा करतात.
आईच्या त्या बाहेर अंधार असलेल्या पहाटेच्या गोष्टी आठवीत, जेव्हा ती तुझ्यासाठी स्वयंपाकघरात उभी राहून तुझ्या आवडीची भाजी बनवत होती आणि तू तिला म्हणालास, "आई यार, झोप ना आता, मला नकोय काही." पण तिच्या चेहऱ्यावरचं ते समाधान तुला तेव्हा कळलंच नाही. आता ती रात्र मात्र पुन्हा येणार नाहीये बरं का, आणि ती आई सुद्धा नाही. त्या रात्री तिला मिठी मारून "आई, तू खूप छान आहेस" असं म्हणायचं होतंस ना, पण तू तेव्हा फोनवर होतास स्वतःच्या दुनियेत. आता त्या मिठीची किंमत कळतीये, पण ती मिठी मारायला आई कुठे आहे? आणि तुझा मुलगा शाळेत असताना कधीतरी एकदा एक नंबर आला होता, बरोबर ना? तेव्हा त्याला सांगायचं होतंस ना, "बाळा, तुझा अभिमान आहे मला." पण तू म्हणालास, "तो तर अजून शाळेत आहे रे, कुठे 12वीला आहे, त्याला काय कळणार आणि सांगायची गरज काय आहे?" आत्ता परवा अपघातात गेला ना तो, आणि तुझ्या हातात आता फक्त त्याच्या आठवणींची राख राहिली आहे. तू तेव्हा बोलला असतास तेव्हा त्याच्या चेहऱ्यावर काय होतं हे तुला आता कधीच कळणार नाही. तुझा तो बालपणीचा मित्र आठवतोय ना रे, जो प्रत्येक संकटात तुझ्या पाठीशी उभा होता? त्याला तू कितीतरी वेळा म्हणालास, "नंतर भेटू ना यार, आता वेळ नाहीये." अरे, आता त्या भेटीची वेळच कधी येणार नाहीये. त्याच्या त्या हसऱ्या चेहऱ्याला पुन्हा बघायचं आहे तुला, पण आता तो फक्त फोटोत उरलाय. तेव्हाच जर त्याला थांबवून त्याच्यासोबत 2 मिनिटं हसून आणि बोलून घेतला असतंस तर काय बिघडलं असतं? पण नाही, तेव्हा तू बिझी होतास. आणि बायकोकडे बघितलंस का? तुझी बायको जी रोज तुझ्यासाठी तुझ्या आवडीचा डबा बनवते, तिच्या त्या कष्टामागचं प्रेम तुला दिसतंय का रे? की तू फक्त तक्रारच करतोयस, आज काय भाजीत मीठ जास्तच झालंय? तिला एकदा तरी सांग ना, "तुझ्यामुळे माझं आयुष्य खूप सुंदर आहे." ती तुझ्यासाठी आहे तोवर तिचं कौतुक कर ना, नाहीतर उद्या त्या डब्याची आठवण येईल, पण डबा बनवणारी नसेल. आणि तुझ्या घरातली ती छोटी मुलगी जी तुझ्या मागे धावत धावत नेहमी म्हणते, "बाबा, मला गोष्ट सांग ना," तिला वेळ दे ना. तिच्या त्या निरागस हसण्याला मनात साठवून ठेव जरा, कारण उद्या ती मोठी होईल आणि तिच्या गोष्टींसाठी ती तुझ्याकडे येणार नाहीच आहे. मग तुला त्या बाबाच्या हाकेची आठवण येईल, पण ती हाक पुन्हा ऐकायला ती जवळ नसेल. अजून किती, अरे किती इगो पाळून बसणार आहोत आम्ही आमच्या डोक्यामध्ये? तेही अगदी 1000 वर्ष जगणार आहोत या आविर्भावात. पण झालं, संपलं सगळं, सर्व गेले क्षणार्धात आणि तुम्हीही जाणार. ऑफकोर्स मी सुद्धा जाणार आहे. पण कधी कुणालाही किंचितही वाटायला नको, बरं झालं गेला. त्या अनुषंगाने थोडा प्रयत्न करायला हवा की नाही? अगदी सर्वांनीच मन मोकळं करा, थेट त्याच्यासमोर, तिच्यासमोर, तो किंवा ती आहे तोपर्यंत वेळ आहे अजून. जा, जाऊन वडिलांना मिठी मार, सांग ना, "बाबा, तुझ्यामुळे आहे मी आज इथे." आईलाही सांग, आई, तुझ्या मायेची किंमत कळते का मला? मी फक्त सांगत नाही. त्या भावाला, बहिणीला, मित्राला, जोडीदाराला सांग की जरा, तू माझ्यासाठी खूप खास आहे. कारण ही वेळ पुन्हा येणार नाहीये. आणि उद्या जेव्हा त्या माणसाची जागा रिकामी होईल तेव्हा तुझ्या मनात मात्र एकच विचार येईल, का नाही सांगितलं मी तेव्हा? अरे म्हणून प्रेम व्यक्त करायला लाजू नका रे. राग, इगो बाजूला ठेवा ना जरा. कारण ही माणसं आहेत तोवर ती तुझी आहेत. उद्या ती गेली की फक्त पश्चाताप उरेल. आजच मोकळं हो, कारण ही माणसं, ही नाती, हेच तुझं खरं आयुष्य आहे. पुन्हा तेच तर सांगणं आहे रे. प्रेम व्यक्त करायला लाजू नका.